नमस्कार. चला तर आज आपण बनवूयात ओल्या नारळाची मस्त खुसखुशीत अशी नारळाची वडी. ह्याच्यासाठी अर्धा नारळ मी बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. तुम्ही खोवून घेतला तरी चालेल नारळ. मी बारीक अद्रकच्या किसणीने एकदम बारीक किसून घेतलेला आहे नारळ. पाठीमागचं साल पण काढून घेतलेलं आहे. आणि आता कढईमध्ये हे नारळ आपण थोडासा गरम करून घेऊ, याचा ओलसरपणा थोडासा कमी करण्यासाठी. थोडंसं कोरडा पडल्यानंतर लगेच आता एक चमचा तूप घालून घेऊ याच्यामध्ये. तुपावर थोडासा परतून घ्यायचा आहे. ही वडी करायला एकदम सोपी आणि खायला एकदम चवदार आहे, नक्कीच करून बघा. एक मिनिट झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये एक छोटी वाटी भरून साखर घातलेली आहे. साखर पण आता छान मिक्स करून घेऊ ह्याच्यामध्ये. छान हलवून घ्यायचे. साखर विरघळल्यानंतर आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण दूध घालून घेऊया, दोन तीन चमचे. साईसहित दूध घातलेले मी, ह्या साईमुळे वडीला एकदम छान चव लागते. या पद्धतीने एकदा नारळाची वडी करून बघा तुम्ही, नक्कीच सर्वांना आवडेल. लहान मुलांना तर खूपच आवडेल ही वडी, चव एकदमच भारी लागते ह्याची आणि करायला पण सोपी आहे. साखर आणि दूध आता छान मिक्स झालेलं आहे नारळामध्ये, मस्त गोळा झालेला आहे आता घट्ट ह्याचा. आता आपण एका ताटाला तूप लावून घेऊ थोडंसं आणि हे घट्ट झालेले मिश्रण आहे ते आता गरम असतानाच ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे. काढून ह्याच्यामध्ये असं पसरून घ्यायचं, हाताने किंवा चमच्याने पसरलं तरी चालेल. हे पहा, असं पसरून घ्यायचं आणि आता कटरने किंवा सुरीने मस्त लहान मोठ्या जशा तुम्हाला आवडतील तशा वड्या करून घ्यायच्या. या पद्धतीने वडी नक्कीच करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर मस्त अशा सॉफ्ट वड्या आपल्या तयार होतात, चवदार एकदम. नक्कीच करून बघा. धन्यवाद.